नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक वेगळी गोष्ट, ए आयच्या जगात एका नव्या बदलाबाबत. असं समजा की AI कंपन्या आकाशात करत आहेत भरारी, त्यामुळे गुंतवणुकीची गरज पण खूप वाढली आहे. कोरवीव्ह, टुगेदर AI आणि लॅमडा लॅब्स या कंपन्यांनी या नव्या गरजेला एकदम गोडीत घेतले आहे आणि त्यासाठी ते आपली डिस्ट्रीब्युटेड कम्प्यूट पॉवर वाढवत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, बहुतेक कंपन्या अजूनही A W S, Google Cloud आणि मायक्रोसॉफ्ट अझ्युअर सारख्या मोठ्या क्लाउड प्रोव्हायडर्सवर आपला डेटा स्टोअर करत आहेत. खरं तर या सिस्टम्सना त्यांच्या कम्प्यूट रिसोर्सेसच्या नजीकच्या डेटा संग्रहणासाठीच डिझाईन केलं गेलंय, जे आपल्याला हवंय तसा डिस्ट्रीब्युटेड संगणन नाही. ओवेस तारेक, Tigris डेटाचे को फाउंडर आणि सीईओ, म्हणतात की आधुनिक AI वर्कलोड थेट डिस्ट्रीब्युटेड कम्प्युटिंग निवडत आहेत आणि ते बोलणे तितकेच खरं आहे. त्याच्या टीमने उबरच्या स्टोरेज प्लॅटफॉर्मचा विकास करून Tigris एक नेटवर्क तयार करत आहे लोकल Data Storage सेंटर्सचा, जो मॉडर्न AI वर्कलोड्सच्या गरजा पूर्ण करतो. त्यांच्या AI नेटिव्ह स्टोरेज प्लॅटफॉर्ममुळे डेटा स्वयंचलितपणे जीपीयूच्या जवळ पुनरुत्पादित केला जातो, खूप लहान फाईल्सचा समर्थन करतो आणि लो लेटन्सी ॲक्सेससाठी सक्षम आहे. आता फ्रेश फंड्स आणि पंचवीस मिलियनचे बिटकॉईन लाइटनिंग वस्त्र तारणारे Tigris त्यांच्या Data Storage सेंटरमध्ये आणखी वृद्धी करणार आहे. ही स्टार्टअप अमेरिकेतच नव्हे तर युरोप आणि आशियामध्येही विस्तार करू इच्छित आहे. हे सर्व आणि आणखी काही अशी एक भन्नाट सृष्टी निर्माण करणाऱ्याचे आत्ताच घोषित झालेले आहे. आता तुम्ही काय विचार करत आहात? बिग क्लाउडच्या तुलनेत Tigris कसं यशस्वी होत आहे? जितका डेटा कुणाला आवडतो तितका आणखी बहुमूल्य आहे आणि कंपन्या त्यांच्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्याची इच्छा बाळगू लागली आहेत. आम्हाला तरी तुमचं काय मत आहे ते सांगायला विसरू नका. रांगेत बसून बसले तरी पुढील माहितीवर नजर ठेवा आणि या धमाल अद्ययावत शेअर टास्क ताजा ठेवा.